Hello everyone, welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे छान असणार आणि मी पण खूप छान आहे. तर गणपती आगमन झालं, गणपती विसर्जन झालं आणि उद्या आम्ही जाणार आहोत बेबीला बघण्यासाठी. तर तुम्ही मागे व्हिडिओज बघितले असतील बेबी शॉवरचे. तर येस, प्रीती दिदी आणि हर्षल दादा यांना झाला आहे बेबी बॉय. सो आम्ही त्याला पाहण्यासाठी उद्या जाणार आहोत. सो ये, I am so excited आणि I hope तुम्ही पण खूप जास्त एक्सायटेड असणार. सो चला मग. तर हा आहे समृद्धी महामार्ग, जो खूप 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 सुंदर बनवला आहे आणि जेव्हा म्हणजे या रोडाने ट्रॅव्हल करतो ना, तेव्हा खूप भारी वाटतं. असं स्पेशियस आणि असे इतके छान रस्ते आपल्या भारतात, महाराष्ट्रात आहे, हे बघून खूप छान वाटलं. कारण मी फर्स्ट टाईम इकडून गेली, सो छान होता, खूप छान बनवला आहे. आणि तिथे खूप छान असे असं तुम्हाला झाडं, डोंगर, सो त्याच्यामुळे ना ते अजून खुलून दिसतं. तर इकडून आम्ही मी, मम्मी, विपुल आणि हर्षल दादा असे आम्ही चार लोकं जातो आहे. आणि तिकडून येत आहे लहान मामा, लहान मामी आणि आई आणि प्रीती दिदी वगैरे तर तिकडंच आहे. सो आम्ही सगळे एक भेटणार आहोत आज आणि सगळ्यांना खूप जास्त आनंद झाला, कारण आमच्या फॅमिलीमध्ये एक छोटूसा क्यूटसा मेंबर आला आहे आणि ॲड झाला आहे. एक व्यक्ती जेव्हा ॲड होते ना, ते खूप सारं प्रेम, उत्साह घेऊन येते. तर तसा हा बेबी आहे जो सगळ्यांसाठीच खूप हॅपीनेस, पॉझिटिव्हिटी घेऊन आला आहे. तर जाता जाता मम्मीने त्यांनी फ्रूट्स वगैरे आणले होते. सो गाडीमध्ये आम्ही फ्रूट्स वगैरे खाल्ले, कारण सकाळी लवकर निघालो होतो. नाश्ता वगैरे केला होता तसा आम्ही, पण असंच मध्ये भूक लागली तर फ्रूट्स वगैरे खाल्ले. तर प्रीती दिदीच्या मम्मीने त्यांनी खूप छान असं जेवण बनवलं होतं. पुरणाची पोळी, भात वगैरे, रशी, सगळं सगळं खूप छान होतं. एवढी भूक लागली होती की आम्ही व्हिडिओ पण नाही घेतला त्याचा.
काय रे बाबू?
डोकं मस्त आहे गोल किती.
केस पण काळे आहेत ना चांगले.
नाही, नजर धीरे धीरे पुरवेल तो.
काय बाबू, हा?
तिची ऊस अशी काही.
उशी आहे, उशी.
हा?
अरे, एका याच्यात दाबून.
तो बी होईल त्या बरोबर.
ए बाबू, हा?
हा.
अरे बापरे.
आणि इथं ना वातावरण थंड राहतं.
हा, खूप थंडी वाजते इथे. असंच थंडी वाजते.
बापरे, पंखे पण लावावं लागत नाही.
हे तर त्याला नंतर होणार.
सगळ्यात जास्त कपडे चिवने घेतले.
उमेश, हे किती क्यूट आहे.
सगळ्यात जास्त कपडे त्याच्याकडेच राहिले.
जर आम्ही ना त्याला कपडे घातले ना, त्याला कपडे आवडायचे.
एक नाही घ्यायची. एक नाही घ्यायची, चार, तीन, चार.
कपडे घालून घेतले.
पण ते आताच होतील त्याला छोटे छोटे.
हे लोक काय करतात, पाणी टाकून द्यायचे, मग ओले झाले धुवायचे.
मस्त आहे ना एकदम.
एक तुमच्यासारखा ड्रेस आहे, तुमचा फोटो होता ना तसा ड्रेस घेतलाय.
ड्रेस घेतलाय. आम्हाला तुझीच आठवण आली होती भाऊ. मामाला पण म्हणे सेम सेम काढायला मामा.
ब्ल्यू कलरची हॅट
तो काल राहिला असताना आम्हाला बी दुसऱ्या दुकानात घेऊन गेला असता.
हो भाई साहब, हा तसाच आहे बरं का.
जॅकेट विकेट आहे.
तसाच फोटो काढावा लागेल.
नाही, नाशिकला आल्यावर घालायला थंडी वाजली इथं.
म्हणून जॅकेट आणलं.
मस्त आहे.
ते
फर्स्ट
हे बाबा, फर्स्ट क्राय मधले आवडले नव्हते.
नाही का?
ते तिथे एकदम टिपिकल असतात ना, वेगवेगळे नसतात.
ते जास्त मोठा ब्रँड होता का मग?
ब्रँड आहे.
चांगली आहे ना साडी?
मम्मीला मिळाली
घ्यायला लावली.
कलर छान आहे, कलर कॉम्बिनेशन छान आहे.
कलर एक मरून कलर बी होता याच्या.
ब्लाऊज पण छान आहे पण
ब्लाऊज पण छान आहे ना, हे तिच्या अंगात आहे.
कलर छान आहे.
आताच घालायचे ते.
नाही, ते एक छोटा एक मोठा आणला होता वाटतं त्यांनी.
सारखे चिंतच छोटं मोठं.
नाही, हा मोठा एक.
सगळे कलर झालेत का बघा.
टिक करून ठेवा कोणते कोणते.
Dark pink.
ए, लवकर वापरावं लागतील.
एकच ड्रेस आहे.
आता घालता आता घालता त्यांचे.
तसे म्हणजे दोन वेळा पण घालू शकतो.
आम्ही तेच म्हणत होतो, सध्या रुमालातच आहे म्हटलं, रुमाल द्या मोठा.
मी म्हटलं एक मोठा रुमाल घ्या, चांगला एकदम भारी.
एकच रुमाल त्या रुमालात काम होऊन जाईल म्हणे.
मस्त आहे, आगून घेतला.
हो.
ताईने.
त्यांनी आणलं का हे? हे कोणते आणले त्यांनी?
मावशीने त्यांनी घेतलं.
ताईने घेतलेलं आहे.
ते खालचं काय?
मस्त आहे.
हे काय गं?
हो, ते बनी टाईप ना.
जितूनी शरदच्या पोराला असे झालं.
असं घालून फोटो काढून घेणार त्याचे.
मध्ये एवढे एवढे भारी कपडे घ्यायची मी, असे कोणाचेच नाही राहायचे.
आता नाही राहत.
असे ते दिसायला बिसायला छान होता आणि कपडे बी इतके भारी भारी.
छान म्हणजे मी जाड होतो ना. जाड होतो मी म्हणून चांगलं.
त्याच्या पाहून एवढे कपडे भारी कोणी पण असं विचार, तुम्ही कपडे कुठून घेता याच्यावर, एवढे छान दिसायचे.
छान कपडे घ्यायचे.
महाग राहायचे त्याचे.
सांगत होत्या ना, उन्हात घेऊन जायची म्हणे, कावे झालं होतं.
बरं, पहिल्यापासून बरं वाईट आवडलं नाही, चांगलंच घ्यायची.
आई काय करायची टोपली
त्याला तर मी अजून तो तर लहान आला तर असा 1-1.5 वर्षात झाला ना, ये ये शाळेत जायची.
कपडे तर सगळ्यात
त्यानंतर जेवण वगैरे करून आम्ही जरा खरेदीसाठी बाहेर पडलो होतो, तर थोड्याफार वस्तू घेतल्या आणि त्याच्यानंतर एक पूजेचं तथास्तू म्हणून आहे नाशिकला, तर तिथे खूप छान अशी अगरबत्ती भेटते. सो ती घेण्यासाठी खास आम्हाला मामी इथे घेऊन आल्या होत्या.
बघ ना किती आपण
तर या शॉपमधून आम्ही बऱ्यापैकी म्हणजे अगरबत्त्या घेतल्या, 2-3 माळ वगैरे घेतल्या. म्हणजे तुम्हाला पूजेचं जे काही पाहिजे नाही ते सगळं होतं.
काय घेताय तुम्ही? अगरबत्ती कुठली? या तीनच का?
अष्टगंध कुठलं चांगलं आहे?
खरेदी संपली आहे, तर आता आपल्याला जायचं आहे परत घरी.
अरे पण हे लिहिलेलं घे.
काय आहे? सुनंदा आत्या, उमा आत्या, दोनच आत्या ना.
दोनच आहेत ना.
ते तसं नाही, तिसरीला राग येतो.
दोघी नाही, मी म्हटलं बा ते वेगळं वेगळं ते म्हटलं असं का बरं देतो? राजे म्हणे आई तुला तुझ्याजवळ दिलंय.
महाग असतं हे पाकिट. एन गाडगीलचं महाग असतं. सोन्याच्या दुकानातून घेतलेलं असतं. हो भाई, सोन्याची अंगठी पण आहे
हो बापरे.
1.5-1.5 हजार असते सगळ्यांना.
4, 5, 10, 15, 20, 25, 30, 3000.
टाकायला.
तुम्ही लहान आहेत म्हणून तुम्हाला 2000 आहे.
नाही, 1500, 1500.
आम्हाला बी तसेच दिले.
नाही रे भाऊ, ते तुझ्या मम्मीला अर्धे पैसे द्यायचे, ऑनलाईन ट्रान्सफर करून द्यावं लागेल.
ऑनलाईन कशाला?
आणि मग
ए, त्यांच्या मम्मीला द्यायचे ना, त्यांना थोडे द्यायचे.
नसतो देत वापस.
त्याने असं सांगितलं होतं मला, आत्या म्हणे तुमचे पैसे ऑनलाईन पाठवू का पॉकेट देऊ? म्हटलं आई जवळ देऊन दे पॉकेट.
बिचाराला अजून एवढा पगार नाही कशाला
तरी त्याने बिचाऱ्याने एवढे दिले.
अजून काही पगार.
म्हटलं कशाला देतोय?
त्यानंतर संध्याकाळी आम्ही लहान मामांकडे गेलो होतो. त्यानंतर तिथे आराम वगैरे केला आणि उद्याचा व्लॉग आहे वणीगडाचा, सो तो बघायला बिलकुल विसरू नका. आणि हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कॉमेंट करा.